नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आता तर एक गोष्ट साफ झालेली आहे की मराठा आरक्षणासाठी जे काय उपोषण, आरक्षण, आंदोलन असली नाटक जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यात मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलं होतं, ते आता हळूहळू त्याचा भर ओसरलेला आहे. त्यांच्या मागे धावत सुटलेल्या बेभान मराठा समाजातल्या तरुणांनासुद्धा आपण कुठे भरकटलो याची जाणीव व्हायला लागलेली आहे. आणि हे सगळं राजकारण होतं, त्यामध्ये मराठा समाजाचं हित, मराठा समाजाला आरक्षण हे विषय अतिशय दुय्यम होते. महाराष्ट्रात जे एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांचं सरकार आहे, त्याच्याविरुद्ध एक शेवटचा डाव म्हणून शरद पवारांनी हे नाटक घडवून आणण्याचा प्रयत्न केला. हा आरोप उघडपणे झालेला आहे. अगदी जरांगे पाटील यांच्या कालपर्यंतच्या सहकाऱ्यांनी सुद्धा याची वाच्यता केलेली आहे. आणि आता या सगळ्या प्रकाराचं आणि त्या दरम्यान झालेल्या हिंसाचाराची बारीक सारीक चौकशी करण्यासाठी एक एस आय टी नेमण्याची सुद्धा घोषणा झाली आहे. आणि ती घोषणा होताच शरद पवारांनी विनाविलंब आपले हात झटकलेले आहेत. आणि अधूनमधून अजूनही या विषयातला जरांगे पाटील यांचा बोलविता धनी कोण यावर कुजबूज होत असते, चर्चा होत असते, आरोप प्रत्यारोप होत असतात. एस आय टीतून सगळं समोर येईल असं म्हटलं जातंय, पण अजूनही माध्यमातून जरांगे पाटील आणि त्यांच्या बातम्या अंतर्धान पावल्या असल्या तरी जरांगे पाटील यांचं आंदोलन चालूच आहे. किंबहुना जरांगे पाटील यांच्यासाठी आंदोलन हा आता जगण्यासाठीचा श्वास झालेला आहे. आंदोलन थांबलं तर जरांगे पाटील संपला अशी त्यांची धारणा झालेली आहे. आणि म्हणूनच हळूहळू करत जरांगे पाटील हे आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. किंबहुना हे सगळं आंदोलन हे मी नेहमी आधी पण सांगितले, हे पिपली लाईव्हसारखं होतं. त्या सिनेमामध्ये जसं ते एका उजाड शेतकऱ्याच्या, उद्ध्वस्त शेतकऱ्याच्या आंदोलनाला एक सिनेमा किंवा लाईव्ह इव्हेंट बनवलं गेलं, तसंच जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं उपोषण आणि आंदोलन हे एक काय म्हणतात ते इव्हेंट बनवली गेली. पण आता त्याला टी आर पी मिळत नाही म्हटल्यानंतर क्रमाक्रमाने त्याच्या मागे असलेल्या लोकांनी म्हणजे मीडियाने त्यातून माघार घेतली आहे आणि जरांगे पाटील अंतर्धान पावले. पण विषय चालू आहे की जरांगे पाटील यांचा बोलविता धनी कोण?
मित्रांनो, क्रिमिनॉलॉजी जी असते, गुन्हे गुन्हेगारीचा तपास करण्याचं जे एक शास्त्र आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की गुन्हा घडतो त्या गुन्ह्यामध्ये ज्याचा बळी जातो तो एक बळी असला पाहिजे, हा एक मुद्दा आहे. त्याचा बळी घेणारा किंवा त्याच्यावर अन्याय अत्याचार करणारा गुन्हेगार असला पाहिजे, ही पण तेवढीच गोष्ट आहे. त्याच्या पलीकडे तो गुन्हा करण्यामागे काही हेतू असला पाहिजे, त्या कृतीमागे काहीतरी हेतू आणि फायदा असला पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे गेलं तर त्या गुन्ह्याच्या हेतूच्या फायदा कोणाला मिळतो, बेनिफिट कोणाला मिळतो, हु is the beneficiary, हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून जरांगे पाटील यांचं सगळं उपोषण आंदोलन हे नौटंकी असेल, प्रामाणिक नसेल, अगदी खरं असेल नसेल, जे काय असेल ते, त्याची चौकशी होणार आहे. तर त्यामागचा हेतू काय होता? आता मराठा आरक्षण हाच हेतू असेल तर कुठल्याही स्वरूपाचं का होईना एक दहा टक्क्याचं आरक्षण विधानसभेने एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन संमत केलेलं आहे, कायदा संमत केलेला आहे. भले त्याला कोर्टात आव्हान मिळेल काय होईल, पण सरकारच्या ज्या मर्यादा असतात, सरकारने एक धोरण घ्यायचं, त्या धोरणानुसार विधिमंडळात कायदेशीर तरतूद करायची, ते काम सरकारने केलंय. मग जरांगे पाटील यांच्या मागण्यांपैकी काय राहिलंय? कुणबी सर्टिफिकेट द्या, ते द्यायला सुरुवात झाली, मागणी कुठेच उरली नाही. तरी आपलं उपोषण किंवा आंदोलन रेटून नेण्याचा जो प्रयास जरांगे पाटील यांनी केला, पुढे पुढे तर सरळ सरळ महाराष्ट्रातलं महायुती सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ब्राह्मण समाजाला टार्गेट करण्यापर्यंत त्यांचं रोख गेला. इथे जरांगे पाटील यांचं उपोषण आणि आंदोलन हे साफ उघडं पडत गेलं. त्यामध्ये मराठ्यांचं कुठलंही हित अपेक्षित नाही हे उघडकीला आलं आणि आता एस एस आय टी चौकटी होण चौकशी होणार आहे. मुद्दा असा आहे मित्रांनो, ज्या वेळेला ती चौकशी सुरू होणार किंवा त्याची एस आय टी घोषित केली, तात्काळ शरद पवारांनी आपला आणि जरांगेचा संबंध नाही हे घोषित करून टाकलं. एस आय टी चौकशी कोण अधिकारी करणार, ती टीम काय, यांची नावं पण समोर आली नाही. इतक्यात शरद पवारांनी हात झटकले. म्हणजे सगळ्यात पहिलं घाबरलं कोण? शरद पवार. दुसरी गोष्ट, आत्ताच्या आत्ता मला गोळी घाला, मी सागर बंगल्यावर येतो म्हणून तावा तावाने निघालेले जरांगे पाटील हे रात्री नजीकच्या एका गावामध्ये मुक्काम केला आणि साधी संचारबंदी लागू केली म्हणून दुसऱ्या दिवशी उजाडल्यानंतर तात्काळ मागे अंतरवाली सराटी आपल्या गावाला निघून गेले. तिथे जाऊन त्यांनी आपले सगळे हट्ट मागण्या गुंडाळून ठेवल्या. आमरण उपोषण मागे घेतलं, आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं, दवाखान्यात दाखल झाले, जे काय आहे ते. मुद्दा असा आहे की या सगळ्यामधून जो एक शब्द पुढे आला की जरांगे पाटील यांचा बोलविता धनी कोण, आणि ती बाब फार महत्त्वाची आहे मित्रांनो, फार महत्त्वाची आहे. कारण बोलविता धनी म्हणून शरद पवारांकडे सरसकट बोट दाखवलं गेलं. अर्थात शरद पवार पहिल्या उपोषणाच्या काळात आणि लाठीमार झाल्यानंतर जो गाजावाजा झाला तेव्हा अंतरवाली सराटीला गेले होते. त्या मंचावर बसून किंवा गादी टाकून झोपून जरांगे पाटील उपोषण करत होते. त्या मंचाच्या खाली उभं राहून जरांगे पाटलांशी शरद पवारांनी कानगोष्ट केली होती, काही मोजक्या शब्दातलं भाषणसुद्धा केलं होतं. पण ते वगळता आपला जरांगे पाटील यांच्याशी संबंध नाही असं शरद पवारांनी हात झटकले. पण त्यांचे सहकारी राजेश टोपे सातत्याने तिथे होते, याकडे बोट दाखवलं गेलं. आता त्यानंतर फडणवीसांना धमक्या देणारे, ब्राह्मणांना संपूर्ण टाकून म्हणणारे या लोकांना अटक झाल्यानंतर त्यांचे शरद पवारांच्या पक्षाशी असलेले संबंध देखील उघड्यावर आले. पण तेवढ्या आधारावर जरांगे पाटील यांचा बोलविता धनी शरद पवार आहे असं म्हणणं कितपत रास्त होईल याविषयी मला शंका आहे. कारण जरांगे पाटील, मी एका व्हिडिओत माझ्या बोललो होतो, जरांगे पाटील हे अनगायडेड मिसाईल आहे. म्हणजे आपण ते दिवाळीत उडे उंच आभाळात जाणारे काय ते बाण वगैरे लावतो आणि मग सुरकन तो वर जातो आणि मग फुटतो वगैरे काय काय, पण तरीही तो लावताना कुठली चूक झाली तर तो आभाळात जाण्याऐवजी आडवं तिडवं कुठेही जाऊन कोणाच्याही घरात घुसून कोणाच्या दुकानात घुसून आग लावू शकतो. आणि नेमकी तीच गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. जरांगे पाटील हे अनगायडेड मिसाईल म्हणजे त्यांना कुठली दिशा होती असं दिसत नाही आणि म्हणूनच मग हे अनगायडेड मिसाईल सोडणारा कोण आणि त्याचे दुष्परिणाम कोणाच्या वाट्याला आले आणि सुपरिणाम कोणाच्या वाट्याला आले हे बघावं लागतं. अगदी शरद पवार हेच जरांगे पाटील यांचे बोलविते धनी आहेत हा आरोप जाहीरपणे झाला, त्याच्यावर चर्चा होत राहिली, शरद पवारांनी त्याचा इन्कार केला. पण या सगळ्या घटनाक्रमामध्ये जरांगे पाटील यांनी आपल्या बेताल बेछूट बडबडण्यातून जितकी सहानुभूती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मिळवून दिली ती बघितली तर बेनिफिशरी ज्याला म्हणतात, या सगळ्या घटनाक्रमाचा लाभार्थी कोण आहे हे बघितलं तर ते देवेंद्र फडणवीस ठरतात. आणि म्हणून मी ते क्रिमिनॉलॉजी जी म्हणतो की बळी कोणाचा गेला, <clears throat> बळी घेणारा कोण आहे आणि लाभार्थी कोण आहे आणि हेतू काय आहे. पहिली गोष्ट म्हणजे या सगळ्या घटनाक्रमामध्ये मराठा आरक्षण हा हेतू कुठेच दिसत नाही, कारण ते आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसून विधानसभेत संमत झालं, कायदा झाला, तर आता मला ते आरक्षण नको आहे, मला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असा हट्ट जरांगे पाटील यांनी धरलाय आणि ते अजूनही गावोगावी फिरण्याचं काय ते करतायत. पण मुद्दा असा आहे की ज्या उपोषणाची सुरुवात मराठा आरक्षणापासून झाली, ज्यांनी केली ते जरांगे पाटील, आणि ते आता म्हणतात की आम्हाला मराठा वेगळं आरक्षण नकोच आहे, मराठ्यांना ओबीसी जाहीर करा, मराठ्यांना ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळालं पाहिजे. याचा अर्थ सरळ होतो मित्रांनो की या सगळ्या आंदोलनाला, या सगळ्या उपोषणाला कुठलाही मोटिव्ह नव्हता, कुठलाही. तुम्हाला आठवत असेल की नारायण राणे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी, केंद्रीय मंत्र्याने साफ साफ नकार दिला होता की आम्हाला कुणबी का बनवता, आंदोलन तुम्हाला करायचंय, पण मराठ्यांना कुणबी बनवायचं किंवा ओबीसी बनवायचं आग्रह आमच्यावर कशाला लादता. असे मराठी उभे राहिले की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको आहे. त्यामुळे एक बारकाईने बघितलं तर या सगळ्या आंदोलनामध्ये कुठलाही हेतू उद्दिष्ट बिलकुल नव्हतं, मोटिव्ह नव्हता, लक्ष काही ठरलेलंच नाही. जरांगे पाटील यांच्या मनात येईल ते ते त्यांनी बेधडकपणे करावं, पण त्यामध्ये अनेकांचा बळी गेलेला आहे. ओबीसी आरक्षणाचाही अस्वस्थता निर्माण झाली आहे. वेगवेगळ्या लहान मोठ्या समाज घटकांमध्ये सुद्धा आरक्षणावरून म्हणजे एकूण समाज स्वास्थ्याचा बळी गेलेला आहे. करणारा माणूस जरांगे दिसतोय, पण बेनिफिशरी किंवा लाभार्थी कोण दिसतो? तो देवेंद्र फडणवीस दिसतात. जेवढ्या आक्रमकपणे आणि हिंसकपणे जरांगे पाटील फडणवीसांबद्दल बोलतात, त्यामुळे फडणवीस यांच्याविषयी समाजाच्या विविध थरामध्ये एक प्रकारची सहानुभूती तयार झाली.
म्हणजे बेनिफिशरी कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहेत. की जाणीवपूर्वक जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळण्यापेक्षा ओबीसींना डिवचणं आणि ओबीसींना दुखावणं यासाठीच हे आंदोलन केलं होतं की काय, अशी ही शंका येते. आणि म्हणून मग असा प्रश्न पडतो की या सगळ्या जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाचा फायदा ज्या माणसाला मिळाला म्हणजे फडणवीस यांना मिळाला, तर ते या आंदोलनाचे बोलविते धनी आहेत का? शंका घेण्यासारखी जागा आहे मित्रांनो, शंका घेण्यासारखी जागा आहे. दिसतं असं की जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना लक्ष केलं, ब्राह्मण जातीला लक्ष केलं, पण त्याच वेळेला जरांगे पाटील यांनी ओबीसी वगैरे जे जाती आहेत मोठ्या संख्येने लहान लहान घटकात विभागल्या गेलेल्या, ज्यांना ओबीसी म्हटलं जातं, इतर मागास जाती म्हटलं जातं, त्या सगळ्यांना दुखावण्याचं कामसुद्धा जरांगे पाटील यांनी या सगळ्या आंदोलन काळात केलं. आणि त्यामुळे गावागावात खेड्याखेड्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निर्माण करण्यात आलं. त्याखेरीज मराठा आणि कुणबी यांच्यात जे सख्य वगैरे होतं त्यामध्ये सुद्धा बिब्बा कालवण्याचं काम या जरांगे पाटलांच्या उपोषण आणि आंदोलनामुळे झालं. आणि मग या सगळ्या अगदी त्यांनी नाही म्हणताना भुजबळांची देखील खिल्ली उडवलेली आहे. पण भुजबळांपेक्षा त्यांनी ज्या प्रकारे जात म्हणून देवेंद्र फडणवीसांना लक्ष केलं त्यामुळे आधीच भाजपकडे आकर्षित झालेला किंवा भाजपच्या संघटनेत महत्त्वाचं स्थान असलेला जो ओबीसी समाज होता त्या ओबीसी समाजाला टार्गेट करून मराठ्यांना त्यांच्या नजरेत शत्रू बनवण्याचं कामसुद्धा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी एक व्हिडिओ केला होता की जरांगे पाटील यांच्या या आरक्षण आणि उपोषण या आंदोलनामुळे सगळ्यात मोठं नुकसान कुठचं झालं असेल तर गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये महाराष्ट्रात राजकीय अजेंडा हा मराठा समाजाच्या हाती होता, तो हिरावून घेतला गेलेला आहे. ठीक आहे, शरद पवार असतील किंवा इतर मराठा राज्य पातळीवरचे जे नेते होते ते मागे पडले असतील, पण गावागावात, तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये कुठल्याही सार्वजनिक जीवनामध्ये प्रामुख्याने तुम्हाला मराठा नेतृत्वच एकूण त्या जिल्ह्याचं तालुक्याचं नेतृत्व करताना दिसलं होतं. जरांगे पाटील यांच्या या उपोषणामुळे जी एक सामाजिक तेढ खेड्यापाड्यापासून जिल्हा तालुक्यापर्यंत गेली, त्यामुळे त्या स्थानिक पातळीवरच्या मराठा नेतृत्वाला सुरुंग लावला गेलेला आहे, सुरुंग लावला गेलेला आहे. आणि मग त्याचा मोठा फायदा हा भाजपला मिळतो आणि भाजपबरोबर भाजपचे महाराष्ट्रातले सर्वोच्च अनभिषिक्त नेते असलेल्या देवेंद्र फडणवीसांना मिळतो. आणि मग हे सगळं आंदोलन मराठ्यांना जातीनिहाय आरक्षण मिळण्यासाठी होतं की मराठ्यांचं ग्रामीण भागात पसरलेलं जे स्थिरावलेलं जे मराठा नेतृत्व आहे त्याला सुरुंग लावण्यासाठी, ते मराठा नेतृत्व उद्ध्वस्त करण्यासाठी जरांगे पाटील यांचं आंदोलन होतं का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण आता तर आमच्याकडे मत मागायला येऊ नका, एक मराठा लाख मराठा असे स्टिकर घरोघरी लावणार आहेत. पण एक गंमत असं आहे, हे जरांगे पाटलांनी नवीन सुरू केले की आपल्या घराबाहेर स्टिकर लावायचा, आमच्याकडे मतं मागायला येऊ नका. पण त्या गावामध्ये फक्त मराठे राहत नसतात, शहराच्या गल्लीमध्ये, गावाच्या वस्त्यांमध्ये विविध जाती विखुरलेल्या आहेत. त्या वस्तीतल्या, त्या गावातल्या सगळ्या लोकसंख्येला मराठा म्हणता येत नाही, मराठा मानलं जात नाही. त्यामध्ये ओबीसी आहेत, माळी, कुणबी कोण असतील त्या पन्नास जाती आहेत. त्या जाती तुमचा हा स्टिकर आपल्या घरावर लावणार नाही, लावणार फक्त मराठे. आणि राजकारणात जास्तीत जास्त संख्येने आमदार किंवा असलेले नेते सुद्धा मराठा. म्हणजे मराठा नेत्यांनीच मराठा मतदाराकडे मत मागायला जायचं नाही. या प्रकारे जेव्हा एकजूट झालेला मराठा मतदार किंवा समाज याला उद्ध्वस्त करण्याचं काम त्याचं सुसंघटित स्वरूप होतं, ते या आंदोलन उपोषणातून उद्ध्वस्त झालं असेल तर त्याचे लाभार्थी शरद पवार नक्कीच नाही. शरद पवार हे मराठा राजकारणाचे मेरुमणी मानले जातात. त्यांनी जे आजपर्यंत मराठा जातीचं राजकारण केलं असा शरद पवारांवर आरोप होतो, त्या शरद पवारांच्या मराठा हेजिमनीला या उपोषण आंदोलनाने संपूर्ण सुरुंग लावून टाकला, उद्ध्वस्त करून टाकला असेल तर मग लाभार्थी शरद पवार नाहीत, मग बोलविता धनी शरद पवार कसे असतील? आता दुसरी बाजू बघा, दुसरी बाजू बघता येईल की टार्गेट केलेलं देवेंद्र फडणवीसांना दिसतं.
मला काय ते सलाईनमधून विष प्रयोग करणार, छातीवर गोळी झाडणार, हे आरोप देवेंद्र फडणवीसांवर जरांगे पाटलांनी केले. पण देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याच्या पोलिसांकडून अंतरवली सराटीमध्ये पहिल्यांदा जो लाठीमार झाला त्यामुळे जरांगे पाटील हे सात दिवसाच्या उपोषणात दुर्लक्षित होते, ते एकदम प्रकाशात आले. म्हणजे त्या पोलिसांनी त्यावेळेला तिथे लाठीमार केला नसता, तिथे दंगल सादृश परिस्थिती अंतरवली सराटीत निर्माण झाली नसती, तर मग जरांगे पाटील हे आज सुद्धा अप्रकाशित राहिले असते. त्यांचा आरोप आहे की पोलिसांनी जबरदस्ती केली, हल्ला केला, लाठीमार केला म्हणून दंगल उसळली. म्हणजे पोलिसांनी केलं असं म्हणायचं असेल तर अगदी अनिल देशमुख माजी गृहमंत्री म्हणाले होते लाठीमाराचे आदेश तर गृहमंत्रालयातून निघाले, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी केले. म्हणजे हा लाठीमार करून जरांगे पाटील यांना मराठ्यांच्या नजरेमध्ये हिरो बनवणं हे काम देवेंद्र फडणवीसांनी केलं का? आणि तसं असेल तर मग बोलविता धनी देवेंद्र फडणवीस होऊ शकतो. कशाला शरद पवारांकडे बोट दाखवायचं? हा, जे काय झालं त्याच्यानंतर त्याचा राजकीय फायदा घ्यायला शरद पवार धावत धावत अंतरवली सराटीमध्ये गेले असतील तर शरद पवार सापळ्यात फसले म्हणावं लागतं. आणि बोलविता धनी अंतरवली सराटीमध्ये अखेरपर्यंत गेला नाही ना, जे जरांगे पाटलांना भेटायला गेला. पण या सगळ्या आंदोलन उपोषणाचा लाभार्थी कोण आहे बघा. ज्या ब्राह्मण समाजाला तुम्ही टार्गेट केलं, पण त्याच वेळेला ओबीसी आणि मराठेतर जातींना डिवचलं, त्यामुळे त्या सगळ्या जाती मराठा नेतृत्वाच्या विरुद्ध झाल्या आणि कुठल्याही जातीला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणारा देवेंद्र फडणवीस सारखा माणूस हा त्या सगळ्या इत मराठेतर जातींना जवळचा वाटायला लागला आणि या आंदोलनाने मराठ्यांचं नुकसान होतंय असं ज्यांना वाटत होतं ते मराठेसुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने उजळ माथ्याने समोर येऊ शकले. जरांगे पाटील यांनी शरद पवारांचं आणि मराठा राजकारणाचं सर्वाधिक नुकसान केलं. मग त्यांचा बोलविता धनी शरद पवार असेल का? नसेल तर मग कोण आहे? प्रत्येकाने आपला विचार करा. मी हे सुटलेले धागेदोरे तुमच्यासमोर एकत्रित करून मांडलेले आहेत, त्यात काय तथ्य मिळत असेल तर शोधा. मलाही अजून संपूर्णपणे तथ्य सापडलं नाही, पण एक गोष्ट वाटते की जितकं हे सगळं शरद पवारांनी पेटवलं म्हणतात त्याचा लाभार्थी देवेंद्र फडणवीस ठरताना दिसत आहेत आणि त्यामुळे मी सुद्धा गोंधळलेलो आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.